आहारातील पुढील घटक म्हणजे व्हिटॅमिन E. Vitamin E हे फॅट सोल्युबल व्हिटॅमिन आहे. अँटीऑक्सिडंट म्हणून काम करते. त्वचेच्या आरोग्यासाठी आवश्यक असते. पेशींचे आरोग्य सुधारते, प्रतिकारशक्ती वाढवते व शरीर कार्याची क्षमता वाढवते. काय बरं फायदे आहेत ई जीवनसत्वाचे? सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा, हे अँटीऑक्सिडंट म्हणून काम करते. अँटीऑक्सिडंट म्हणून काम करते म्हणजेच शरीरातील फ्री रॅडिकल्सवर काम करते आणि शरीराची पूर्ण क्षमता वाढवते. दुसरा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे त्वचेचे आरोग्य. यात सूर्यकिरणांपासून बचाव करते, वृद्धत्व कमी करते. त्याचा आणि महत्त्वाचा कार्य म्हणजे रोगप्रतिकारशक्ती वाढवते. रोगप्रतिकारशक्ती, इम्युन सिस्टीम स्ट्रॉंग झाली की वारंवार आजारी पडणं कमी होतं. हृदयाचं आरोग्य सुधारते, म्हणजेच हृदयाच्या पेशी स्ट्रॉंग होतात आणि हृदयविकाराचा धोका टळण्यास मदत होते. डोळ्यांचे आरोग्य सुधारते. वृद्धापकाळात डोळ्यांच्या विकारापासून बचाव करते आणि दृष्टी सुधारण्यास मदत करते. तर अशाच माहितीसह आपण पुन्हा भेटतोय एक पाऊल आरोग्याकडे. धन्यवाद.